jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जुन्या वादातून दारूच्या नशेत भाच्याने केलेल्या मारहाणीत चुलत मामाचा मृत्यू झाल्याची घटना पारनेर तालुक्यातील जवळा येथे शनिवारी घडली. गोरख विठ्ठल गोरे असे मृताचं नाव आहे. याबाबत अनिल सुदाम गोरे यांनी पारनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून आरोपी भाऊसाहेब बबन दरेकर यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिवाळीच्या खरेदीच्या लगबगीत रविवारी श्रीगोंदा शहरात पिसळलेल्या कुत्र्याने चार नागरिकांचा चावा घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात दोघे गंभीर जखमी झाल्यात. नवनाथ सुदाम मोहिते, युवराज राजू बिबे आणि आदिवासी समाजातील वडील मुलगा असे चार जण जखमी झाल्यात. जखमीवर श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. लाखो भाविकांच्या श्रद्धेचे केंद्रस्थान असलेल्या श्री क्षेत्र मोहटादेवी गडावर दीपावली निमित्त देवस्थान समितीतर्फे आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून संपूर्ण परिसर तेजोमय झालाय. सध्या दीपावलीच्या सुट्या सुरू असल्याने राज्यभरातील भाविक कुटुंबासह दर्शनासाठी मोहटादेवी गडावर मोठ्या संख्येने येत आहेत. लोसर येथील तानाबाई जगन्नाथ गीते यांच्या घरातून अज्ञात चोरट्याने तब्बल एक लाख एकोणसत्तर हजारांचा ऐवज आणि रोख रक्कम चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. फिर्यादी तानाबाई गीते या लोसर येथे एकट्याच राहत असून शेती करून उपजीविका चालवतात. त्यांचे दोन्ही मुले शंकर आणि संतोष हे नोकरीनिमित्त बाहेरगावी राहतात. पोलीस अधीक्षकांनी कांबरगाव येथील पारधी वस्तीवर जात आदिवासी कुटुंबासमवेत दिवाळी साजरी केली आहे. आदिवासी समाजाने मुख्य प्रवाहात येण्यासाठी मुलांना शिक्षण द्यावे, त्यातूनच समाजाची प्रतिष्ठा वाढेल असं प्रतिपादन यावेळी त्यांनी केलंय. आदिवासी समाजसेवक नामदेव भोसले यांनी राज्यात विविध पारधी वस्त्यांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची चळवळ हाती घेतली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कौडगाव शिवारात शेतकऱ्यांचे घर फोडून चोरट्यांनी दीड लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना शनिवारी रात्री सात ते दहा वाजेदरम्यान घडली. संदीप मारुती खरसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. खरसे यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. घरातील सोन्याचे दागिने चोरून नेले असं फिर्यादीत म्हटलंय.
श्रीगोंदा पोलिसांनी दौंड अहिल्यानगर रोडवर विक्रीस प्रतिबंध असलेला विमल पान मसाला घेऊन जाणारी एक इको कार जप्त केली आहे. या कारवाईत शहाण्णव हजार आठशे रुपये किमतीचा गुटखा आणि तीन लाख शेहेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी इको कार थांबवून चालक अल्लाउद्दीन सय्यद यास ताब्यात घेतलं असून पंचासमक्ष झडती घेतली असता हा मुद्देमाल आढळून आलाय. राज्य सरकारने श्री क्षेत्र शनिशिंगणापूर येथील विश्वस्त मंडळ बरखास्त केल्यानंतर विश्वस्त मंडळाने न्यायालयात याचिका दाखल केली आहे. न्यायालयाने जैसे थे परिस्थिती ठेवण्याचा आदेश दिलाय. बँकेत सह्यांचे अधिकार विश्वस्त मंडळाकडे आणि कार्यालयीन अधिकार कार्यकारी समितीकडे असल्याने कर्मचाऱ्यांचे पगार थांबविले आहेत. त्यामुळे सोमवारी कर्मचारी उपोषणाला बसणार असल्याचं समजतंय. राहता तालुक्यातील शिर्डी येथे घरफोडी करणाऱ्या पर्वत सिंग दिलीप सिंग सिकलीकर या संशयित आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धुळे येथून ताब्यात घेतलाय. पोलीस तपासात आरोपी विरोधात बीड आणि नंदुरबार जिल्ह्यातील घरफोडी, नकली चलनी नोटा आणि चोरीचे तीन गुन्हे असल्याचा समोर आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.